खरं तर या बँकेची निवडणूक लागू नये अशी या विभागातील सगळ्या प्रमुख नेते मंडळींची इच्छा होती. माननीय बंटीसाहेब, सावकरसाहेब, आदरणीय PN Patil साहेब, चंद्रदीप नरके साहेब आणि या सर्व आमदार आणि ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर काम करणारी जी सगळी फ्रंटलाईनची जी फळी होती, या सगळ्यांची अशी हे होती, सगळ्यांची अशी इच्छा होती की जर आपल्या जिल्ह्यातील इतर बँका जर बिनविरोध झाल्या असतील तर यशवंत बँकेची देखील निवडणूक ही बिनविरोध व्हावी. कारण या ठिकाणी वेगवेगळ्या गटाचे पण एकत्र असे सगळे खातेदार आणि सगळे लोकमंडळी या ठिकाणी एकत्रित आहेत आणि त्यामुळे एक प्रयत्न करूया म्हणून हा बिनविरोधचा प्रयत्न आपण करायचा प्रयत्न केला, त्यात आपल्याला यश आलं नाही आणि ही निवडणूक लागली. माझ्या माहितीप्रमाणे जर हे आमचं पॅनल निवडून दिलं याचा अर्थ सभासदांना देखील ते मान्य होतं, हे तडजोड करून ही बँक खरं तर मिटायला पाहिजे होती आणि ते या जनतेनं या कौलमध्ये दिलेलं आहे. आत्ताच अमर पाटील साहेब यांनी म्हटलं त्याप्रमाणे थोडंसं आमच्यातले दोन आमचे जे साथीदार आहेत ते इथं पाठीमागं राहिल्याची खंत आमच्या मनात आहे, पण तरीसुद्धा या बँक व्यवस्थापन म्हणून काम करत असताना त्या दोघांना सोबत घेऊन योग्य न्याय देऊन आम्ही या ठिकाणी काम करायचा मानस करत आहे.
बँकेचं कामकाज कशा प्रकारे असणार आहे?
बँकेच्या कामकाजामध्ये बँक व्यवस्थापन जे काय RBI rules रेग्युलेशनमध्ये जे काही ज्या ज्या पद्धतीने करावं लागते त्या पद्धतीने योग्य प्रमाणात करण्यात येईल.